नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, Agriculture & hawaman या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंतचा म्हणजेच मकर संक्रांतीपर्यंतचा हवामान अंदाज पाहणार पाहणार आहोत. मित्रांनो, अरबी समुद्रातील सक्रिय कमी दाबाची तीव्रता ही हळूहळू कमी होताना दिसत आहे. दिनांक दहा जानेवारी रोजी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील काही ठराविक भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणतः सावंतवाडी, वेंगुर्ला, आंबोली, पडगाव, तिगराळा या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच सांगली, जत, निपाणी या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच वरनाड, महाबळेश्वर, लवासा, अडावडी, भोर, शिवपूर, सोनापूर, पुणे या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर महाबळेश्वर, वरनाड आणि लवासा या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. दिनांक अकरा जानेवारी रोजी मराठवाड्यातील बहुतांश भागात वातावरण हे कोरडे राहणार आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाची तीव्रता कमी होत आहे. तसेच डब्ल्यू डी ओचा असर हा मैदानी भागावरून कमी होताना दिसत आहे. त्याचाच परिणाम म्हणून दिनांक बारा जानेवारी रोजी विदर्भातील बहुतांश भागात पावसाची कुठेही शक्यता दिसत नाही. एकूणच दहा तारीख वगळता मित्रांनो अकरा जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भातसुद्धा पावसाची कुठेही शक्यता नाही. या कालावधीत पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबईकडला काही भाग ढगाळी वातावरण राहणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात कोरडे वातावरण राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करा. तसेच पुढील येणारे नवीन व्हिडिओ पाहण्याकरता Agriculture & hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.